29/8/25 रोजी ICICI bank या बँकेसमोरून बचत गटाची रक्कम 8,85,000 रुपये ही गुन्ह्यातील फिर्यादी यांनी काढली असता सदरची रक्कम एका लहान मुलाच्या मदतीने आरोपींनी पळवून नेली होती. या बाबतीत अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास अकलूज पोलीस ठाण्याचे तपास पथक आणि SDPO सरांचे तपास पथक असं संयुक्त करत होतं. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे तपास पथकाला माहिती मिळाली की सदरचे जे आरोपी आहेत ते आरोपी जे धार्मिक ठिकाण आहेत, धार्मिक ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी रूम भाड्याने घेऊन राहत आहेत. रूम भाड्याने म्हणजे धार्मिक ठिकाणचं यांची मोडस अशी होती की धार्मिक ठिकाणी जे निवासस्थान असतंय त्या ठिकाणी हे आरोपी राहत होते. आरोपी हे लॉजला किंवा हॉटेलला राहत नव्हते. त्या माहितीच्या आधारे आरोपींचा नांदेड या ठिकाणी शोध घेतला. त्याच पद्धतीने तपास पथका तांत्रिक तपासात असं आढळून आलं की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत आणि मध्य प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी आरोपीचं आम्हाला नाव समजलं तपास पथकाला. मध्य प्रदेशातील मूळ गावी आरोपीचा शोध घेतला. त्या ठिकाणी तपास पथकाला तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीची आवश्यकता पडली. सोलापूर ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी राजगड जे आरोपीचं मूळ जिल्हा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून स्थानिक पोलिसांची मदत उपलब्ध करून घेतली आणि आपल्या तपास पथकांनी, अकलूज पोलीस स्टेशनच्या तपास पथकांनी आणि SDPO सरांच्या तपास पथकांनी आरोपीचा शोध घेऊन त्या ठिकाणावरून जी चोरीस गेलेली रक्कम होती 8,85,000 रुपये ही हस्तगत केलेली आहे. पोलीस त्या भागात आलेले आहेत अशी आरोपीला कानकून लागल्यामुळे आरोपी तिथून पसार झालेला आहे. परंतु तो फार दिवस आमच्यापासून हे राहणार नाही. त्याचे बाकीचे डिटेल्स आमच्याकडे आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपीला पकडू. त्या संपूर्ण कालची जी कारवाई झालेली आहे 8,85,000 रुपये जे आपण रिकव्हर केलेले आहे यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आणि अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक यालावरकर सर आणि आपले अकलूज उपविभागाचे DYSP Walke sir यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे. आपली संपूर्ण टीम मध्य प्रदेश या ठिकाणी असताना त्या संपूर्ण टीमला वारंवार फोनवरून मार्गदर्शन करण्याचं काम कॉन्फरन्स कॉलद्वारे स्वतः पोलीस अधीक्षक सर कुलकर्णी सर करत असल्यामुळे आपल्या टीमचं मॉरल एकदम हाय होतं आणि आम्हाला खात्री होती की हा गुन्हा आम्ही दुसऱ्या जरी राज्यातला जरी असला तरी आम्ही तो 100% डिटेक्ट करू.
किती टीम होत्या आणि त्या टीममध्ये कोण कोण सहभागी होते?
आमची संपूर्ण जोपर्यंत आरोपीचा हे लागत नव्हता, ठिकाणा लागत नव्हता, तोपर्यंत ॲक्च्युअल आमच्या 3 टीम काम करत होत्या. पण त्या 3 टीमपैकी एका टीमला चांगली लीड मिळाली आणि तीच टीम पुढे कॅरी ऑन त्या टीमने केली. त्यामध्ये स्वतः DYSP सरांची जी एक टीम आहे ती टीम काम करत होती आणि आमच्या अकलूज पोलीस ठाण्याकडची तपास पथकातील टीम काम करत होती. असे जॉईंट ह्यांनी हे काम केलेलं आहे.
टीममध्ये कोण कोण?
टीममध्ये आमचे सहाय्यक पोलीस फौजदार निकम, पोलीस हवालदार मधभावी, पोलीस कॉन्स्टेबल खरात आणि पोलीस कॉन्स्टेबल लोहार. त्याच पद्धतीने यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम केलेलं आहे, जो टेक्निकल सपोर्ट लागतो तो सोलापूर ग्रामीणचे जे सायबर सेल आहे आमचं, सायबर सेलचे तांबोळी म्हणून आहेत, अतिशय त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे. बाकीच्या बाहेरच्या या तपासासाठी टेक्निकल सपोर्टची आवश्यकता असते, तांत्रिक विश्लेषणाची आवश्यकता असते. तो संपूर्ण जो सपोर्ट जो आहे तो सोलापूरच्या सायबर सेलनी आम्हाला दिलेला आहे.
हस्तगत झालेली रक्कम संबंधितांना देण्याची काय प्रोसेस आहे आणि ती कधीपर्यंत त्यांना मिळून जाईल?
हस्तगत झालेली रक्कम जी आहे संबंधितांना देण्याची प्रोसिजर आहे ती 1-2 दिवसात पूर्ण केली जाईल. तात्काळ रक्कम संबंधित महिलांना परत मिळून दिली जाईल. 1-2 दिवसात त्यांना रक्कम परत मिळून जाईल.